काँग्रेस उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते माजी मंत्री तसेच हजारो कार्यकर्त्यांनी शक्तीप्रदर्शन करी डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा नामांकन अर्ज केला दाखल होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीचा नामांकन दा अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीसाठी डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी ना आज नामांकन अर्ज दाखल केला यावेळी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते माजी मंत्री माजी आमदार यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते गेल्या पंचवीस वर्षानंतर भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा ईव्ही एम मशीनवर पंजा निवडणूक चिन्ह पाहायला मिळत असल्याने ही निवडणूक अधिक चोरशीची झालेली असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीविरोधात महायुती अशी लढत असली तरी प्रत्यक्षात या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत पाहायला मिळते महाविकास आघाडीच्या वतीनं आज शक्ती प्रदर्शन करून डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय काँग्रेस याने विकास काँग्रेस के साथ मे चलेंगे आज आपको दिखाई है जो माहोल है, प्रति प्रति जो काँग्रेस के के और महाविकास आघाडी आहे भंडारा गोंदिया जिल्हा लोकसभा क्षेत्र में हमारे नाना काका जी के नेतृत्व में हम ये लड़ाई लड़ने जा रहे हैं और आज के डेट में आपको बता रहा हूँ कि भरगोस मतों से आज अपन चुन के आ गए हैं यहाँ पे भंडारा गोंदिया जिले में और यही लहर पूरे देश में जाएंगी महाराष्ट्र में जाएंगी और यहाँ पे बीजेपी की सरकार संपूर्ण नष्ट होंगी यहाँ से और इंडिया की सरकार यहाँ पे स्थापन होंगी इस मुद्दे को लेकर आप आगे जाने वाले बच्चे जी हमारे खरगे जी ने और राहुल गांधीजीने एजेंडा दिया है 25 वचन है उसके माध्यम से हम माध्यमसे निवडणूक कोंडिया आयलाइंचा उमेदवार म्हणून आज प्रशांत पडोळे यांचं आम्ही नामांकन जाहिर के लिए, दाखल के लिए या ठिकाणी जाहीर केले दाखल केलेला आहे आणि यामध्ये आप पार्टी असेल कम्युनिस्ट असेल शिवसेना उद्धव ठाकरे गट कर असेल अशा अनेक संघटना ज्या इंडिया अलायन्स मध्ये आहेत त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आ, या उमेदवाराला आहे पंजा या चिन्हावर ही निवडणूक भंडारा गोंदिया लोकसभेत होऊ घातलेली आहे जवळपास सव्वीस वर्षानंतर पंजा हे चिन्ह या ठिकाणी आता पुन्हा आलेलं आहे आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या जनतेची पसंती सुद्धा पंजाब चिन्ह आहे त्यामुळे आता या सगळ्या अलायन्स आणि अलायन्सची ताकद आणि जनतेचा आशीर्वाद यामुळे आमचे उमेदवार प्रशांत पडोळे हे बहुमतानं निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण आपण आजच पहिल्या दिवशीच कारण की गण जमली तर गवळण जमते असं एक मन आहे आमच्या भागात ती परिस्थिती आज आहे आणि चांगल्या मताने उमेदवार प्रशांत पडोळे निवडून येते बिरो रिपोर्ट एन मराठी गोंदिया सोबत संकेत पवार